राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेसंबंधी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
या कार्यशाळेचं उद्घाटन उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांच्या हस्ते झालं. त्यांनी या कार्यशाळेचं महत्त्व सांगताना पेन्शन संबंधी विकल्प देण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या शंकांचं निरसन होण्यास मदत होईल आणि विकल्प देण्यासाठी निश्चित मदत होईल असं सांगून कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल संघटनेचं कौतुक केलं. प्रमुख अतिथी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे सरचिटणीस अशोक इंदापुरे यांनी नवीन पेन्शन योजनेत अनेक त्रुटी असल्याचं सांगत संघटनेनं हे शासनाच्या निदर्शनास आणून दिल्याचं स्पष्ट केलं. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे कोषाध्यक्ष गणेश देशमुख यांनी पेन्शन लढ्यात शासनाकडं वेळोवेळी झालेल्या बैठकीतील इत्यंभूत माहिती सांगितली. लेखाधिकारी राहुल सलगर यांनी जुन्या पेन्शन योजनेच्या तरतुदी सांगितल्या, तर उपकोषागार अधिकारी जयंत कुलकर्णी यांनी एकीकृत पेन्शन योजना आणि सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना याची तपशीलवार माहिती प्रात्यक्षिकाद्वारे सांगितली. अश्विनी सुर्वे यांनी नवीन पेन्शन योजनेच्या तरतुदी, सुधारणांसह कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या लाभाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष राजीव साळुंखे यांनी केलं. यावेळी सरचिटणीस अमृत कोकाटे, कोषाध्यक्ष नरेश बोनाकृती, कार्याध्यक्ष गजानन गायकवाड, समीर राऊळ, रवी नष्टे, खंडू भोसले, दिनेश पुजारी, विनायक पाटील, मंजुनाथ गायकवाड, विजय तिकुटे, दशरथ बनसोडे, किशोर सावळे, देवीदास शिंदे, आनंद सोनकांबळे, पुंडलिक बनसोडे, बाळू जाधव, जावेद शेख, अमर रिजोरा, महेश बनसोडे, समीर पाटील, नितीन कसबे, पंकज जाधव, प्रतीक शिवशरण आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर जिल्हा परिषद मराठा सेवा संघाचे अविनाश गोडसे यांची उपस्थिती होती. उपाध्यक्ष शंतनू गायकवाड यांनी आभार मानले.